मी आराध्य आशिष निंबोरे, PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मिरजगाव मुली. माझ्या उपकरणाचे नाव आहे बिबटकाठी. आजकाल तुम्ही पाहतच आहात, बिबट्यांचा वावर खूप वाढलेला आहे. शेतकऱ्यांना शेतात जाणे पण अवघड झालेले आहे. त्यासाठी मी हे उपकरण बनवले आहे. या उपकरणात आपण चार गोष्टींचा वापर केलेला आहे. एक म्हणजे तीव्र प्रकाश, तीव्र ध्वनी, वास आणि करंट. शेतकऱ्यांना रात्री शेतात जाताना टॉर्चचा उपयोग होऊ शकतो. या ठिकाणी आपण एक टॉर्च लावलेली आहे आणि ह्या टॉर्चचा तीव्र प्रकाश जर बिबट्याच्या डोळ्यात पडला तर बिबट्या पळून जाऊ शकतो. जर आपल्याला कुठे बिबट्या दिसला तर इथे एक आपण चेन बसवली आहे. ही चेन ओढली की ह्याचा एक सायरन वाजतो आणि त्या सायरनच्या आवाजाने बिबट्या पळून जाऊ शकतो. तरी पण बिबट्या आपल्या जवळ आलाच तरी आपण इथे दोन टोकदार खिळे बसवले आहेत. हे बटन दाबले की या दोन टोकदार खिळ्यांमध्ये करंट जातो. तो करंट आपल्याला आपण बिबट्याला देऊन बिबट्याला पळून जाऊ शकतो. आणि इथे आपण एक पेपर स्प्रे बसवला आहे. हे बटन दाबले की ह्याच्यातून जो वास, तीव्र वास निघतो, तो वास जर बिबट्याच्या नाकात गेला तर बिबट्या पळून जाईल. आणि शेतकऱ्यांना शेताविषयी माहिती किंवा तरी मनोरंजक गाणे ऐकायचे असेल तर.